नमस्कार, मी गौरी बैकर मुंबई आउटलुकमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत करते. आज दिनांक 27 डिसेंबर, पाहूया टॉप 5 घडामोडी. भारताचे माजी पंतप्रधान डॉक्टर मनमोहन सिंग यांचे काल निधन झाले. वयाच्या 92व्या वर्षी त्यांनी अखेरचा श्वास घेतला. दिल्लीतील एम्स रुग्णालयात त्यांनी अखेरचा श्वास घेतला. मनमोहन सिंग यांची प्रकृती चिंताजनक असल्याने त्यांना दिल्लीतील एम्स रुग्णालयात दाखल करण्यात आलं होतं. मात्र उपचारादरम्यान त्यांची प्राणज्योत मालवली. माजी पंतप्रधान मनमोहन सिंग यांच्या निधनाने संपूर्ण देशभरात हळहळ व्यक्त केली जाते. माजी पंतप्रधान डॉक्टर मनमोहन सिंग यांच्या निधनानंतर देशात 7 दिवसांचा शासकीय दुखवटा जाहीर करण्यात आला. या काळात देशातील सर्व सरकारी कार्यक्रम रद्द देखील करण्यात आले. डॉक्टर मनमोहन सिंग यांच्या निधनाने संपूर्ण भारतावर दुःखाचा डोंगर कोसळलाय. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी डॉक्टर मनमोहन सिंग यांच्या निधनाबद्दल शोक व्यक्त केला. एक सन्माननीय अर्थतज्ञ म्हणून ते ओळखले जातात. विविध सरकारी पदांवर त्यांनी उत्तमरित्या काम केलंय. त्यांनी त्यांच्या कार्यकाळात आर्थिक धोरणांवर मजबूत ठसा उमटवलाय, अशा शब्दात त्यांनी श्रद्धांजली अर्पण केली. डॉक्टर मनमोहन सिंग पंतप्रधान असताना त्यांचे सुरक्षा रक्षक म्हणून काम केलेले आणि सध्या केंद्रीय राज्यमंत्री असलेल्या असीम अरुण यांनी त्यांच्याबद्दल एक भावूक आठवण पोस्ट केली आहे. डॉक्टर मनमोहन सिंग पंतप्रधान असताना 2004 पासून जवळजवळ 3 वर्ष मी त्यांचा अंगरक्षक होतो. AIG CPT ही अशी व्यक्ती असते जी कधीही पंतप्रधानांपासून दूर राहू शकत नाही. जर एकच अंगरक्षक असेल तर हा व्यक्तीही त्यांच्यासोबत असतो. अशा परिस्थितीत त्यांच्यासोबत सावलीसारखं राहणं ही माझी जबाबदारी होती, अशी पोस्ट त्यांनी शेअर केली आहे. मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांनी डॉक्टर मनमोहन सिंग यांच्या निधनानंतर सोशल मीडियावर एक पोस्ट शेअर केली. या पोस्टद्वारे त्यांनी डॉक्टर मनमोहन सिंग यांना श्रद्धांजली वाहिली आहे. इतकी बुद्धिमत्ता आणि कर्तृत्व असलेल्या मनमोहन सिंगांनी न बोलता शांतपणे जे करून दाखवलं ते अनेकांना बोलून पण करून दाखवता आलेलं नाहीये. डॉक्टर मनमोहन सिंग यांच्या स्मृतीस महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे विनम्र अभिवादन असं म्हणत मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांनी भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण केली. बॉर्डर गावस्कर ट्रॉफीसाठी सुरू असलेला भारत ऑस्ट्रेलिया यांच्यातील चौथा कसोटी सामना मेलबर्नमध्ये मैदानात खेळवला जातोय. या मालिकेचा आज दुसरा दिवस असून या सामन्यात टीम इंडियाचे खेळाडू हाताला काळ्या फिती लावून मैदानात उतरल्याचं पाहायला मिळालं. माजी पंतप्रधान डॉक्टर मनमोहन सिंग यांना श्रद्धांजली अर्पण करण्यासाठी संपूर्ण टीम इंडियाचे खेळाडू हाताला काळी फिती लावून मैदानात उतरलेत. तर टीम इंडियाच्या माजी खेळाडूंनी दिवंगत माजी पंतप्रधान मनमोहन सिंग यांना श्रद्धांजली अर्पण करत शोक व्यक्त केला.